हाय गाईज, आम्ही आता आलो हो पेट सी एन जी भरायला.
माझी ही वैशू झोपली होती ना, तर तिला असं दाबून दाबून उठवत होता, मारून मारून. हाय गाईज, स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा व्लॉग मध्ये. तर चॅनलवर कोणी नवीन आले असेल तर लवकर सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा, फुकट आहे, पैसे नाही, पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्लॉग ह्याच्यासाठी आहे की आम्ही पप्पांसोबत गणपती आणायला चाललेलो आहे आणि माझी बहीण पण आहे, मम्मी पप्पा येतात आहे, आपण जाऊया. आता तर आम्ही निघालो आहे, अजून दोन तीन तास तरी लागतील ना आरामात, दोन तीन तास तरी लागतील. भेटूया. जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही मला खूप सारं सपोर्ट दिला तर मी पुढे जाऊ शकते. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं सपोर्ट द्या. तर भेटूया जाताना. Bye Guys, mummy वगैरे आलेली आहे, आपण आले, सगळे चेंडर बेंडर आलेले.
Few moments later.
आता पप्पा येतील, मग आम्ही जाऊ. तर
हाय गाईज, आम्ही आता आलो हो पेट सी एन जी भरायला, पण आमचा पोपट झाला, सी एन जीच नव्हती.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग.
ते आहे, आम्ही दहा वाजल्यापासून रिक्षात बसलोय, आम्ही कंटाळून गेलो, कंबर वगैरे आमची दुखते अक्षरशः, आम्ही खूप बोर झालो.
आता आम्ही चाललोय मिसळ खायला. चला चला.
मिसळ खायला गाणे ऐकतो तर आमच्या गाण्याची चार्जिंग सुद्धा कमी झाली आहे. हाय, नंतर बोलूया आपण, आम्ही आता खातो पोटासाठी.
तर चलो मिसळ खायला.
चला मिसळ खायला. हाय बाय.
आमचा आयफोन बसलेले मिसळ मिसळ खायला बसलेले आम्ही सगळे इथं. जिया स्नॅक्स कॉर्नर. आपल्याला डोंगर गार करायचा आहे. हा वाला, हा हा जो मोठा डोंगर आहे. लवकर सांगा.
बाबा म्हणून अर्धा झाला घेऊन जाईल, पकडून मारा कुठेतरी.
आता माझी ही वैशू झोपली होती ना, तर तिला असं दाबून दाबून उठवत होता, मारून मारून. हा, आणि यांची दोघांची भांडणं चालू होती, तर वैष्णवीने मम्मीने मम्मीला मारलं आणि मम्मीने अजून चार पाच तामट्या वैष्णवीला मारलं.
आणि ही बोलत होती की रिक्षावाला त्या
Hour later.
आता फक्त पाच मिनिटाचा रस्ता बाकी आहे.
हे बघू शकता तुम्ही गणपती फक्त पेंटिंग केलेलं नाहीये.
हे बघा, हे बघा असे हा, अशा अशा प्रकारे इथे गणपती
हे बघू.
ना खूप सारे सुंदर सुंदर गणपती, त्याला असे कपडे घालायचे असतात. बघा ही साईबाबाची मूर्ती, खूप सारे सुंदर सुंदर ते गणपती. हे अजून पेंटिंग केलेलं नाही, ह्याला पेंटिंग करायचे आहे.
ना दिसतंय व्हिडिओ कोणतरी घेणार होता. सुंदर गणपती किती. जय श्रीराम. देव आहेत खरं तर, त्या अर्ध्या देव आहेत आणि अर्ध्या इथे ना खूप म्हणजे खूप सारे स्वस्त स्वस्त मस्त मस्त गणपती, इतके क्यूट आहेत की एक गणपती तर ना केक कापताना होता खूप म्हणजे
टेकरीवाला किती भारी आहे बघ. टेकरीवाला किती छान केलं. काढ काढ काढ. हे बघ किती वर एकदम वर. काढ लवकर काढ. माझ्या ह्याच्यात टाक. काठी देऊ.
गणपती हाय हो. हा याची धोतर बघा किती सुंदर सुंदर आहे.
आहे पण गणपती आहे अजून. हा वाला माऊली गणपती आहे. माऊली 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 आहे माऊली. आणि हा तुम्हाला बोललेलो बघा. आणि हा आत्ता चढवलेला अजून वरती. हा जो गणपती आहे तो इकडून घेतलेला आहे. हे दोन जे गणपती आहे इकडून घेतले आहे.